शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
अदृश्य हातांचा सापळा, तिसगावमध्ये सायबर गुन्ह्यावर पोलिसांचा प्रकाशझोत. आज देवळा पोलीस स्टेशनच्या वतीने ग्रामपंचायत तिसगाव येथे सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृतीसाठी विशेष मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती नंदा पाटील मॅडम आणि पोलीस उपनिरीक्षक मनोज कुमार साहेब यांनी उपस्थित नागरिकांना सायबर सुरक्षेबाबत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान अधिकाऱ्यांनी नागरिकांना सायबर फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन करताना सांगितले की कोणत्याही अनोळखी APK file download अथवा ओपन करू नये. तसेच मोबाईलवर येणाऱ्या संशयास्पद लिंकवर क्लिक करणे टाळावे. बँक खात्यातून अनपेक्षितरित्या पैसे वजा झाल्यास 1930 या हेल्पलाईन क्रमांकावर तात्काळ संपर्क साधावा. त्यांनी पुढे सांगितले की कोणत्याही अनोळखी क्रमांकावरून पैसे मागितले गेल्यास किंवा बँक खात्याची माहिती विचारली गेल्यास ती कधीही देऊ नये. जागरूकता आणि त्वरित कृती हेच सायबर गुन्ह्यांपासून संरक्षणाचे प्रभावी शस्त्र आहे. या उपक्रमात तिसगाव ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील तसेच लोकनेते व्यंकटरावजी हिरे विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत कार्यालय तिसगाव येथे करण्यात आले. सायबर गुन्ह्याविषयी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी देवळा पोलीस स्टेशनकडून अशा जनजागृती उपक्रमांचे सातत्याने आयोजन करण्यात येत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.